नमस्कार, Yogita Home Foods तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बटाटा फ्लावरची मिक्स भाजी बघणार आहोत, हिरव्या मिरच्यामध्ये घालून केलेली. तर कढई घेतलेली आहे, त्यामध्ये तीन माप आपण तेल ओतलेलं आहे. तेल गरम झालं की आपल्याला अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी थोडीशी कडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत. दोन कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, तिखट आहेत ह्या मिरच्या. तर हे सर्व फ्राय करून घेऊया. फ्राय होत आले की त्यामध्येच आपल्याला अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. मस्त परतून घ्यायचं आहे. परतून झालं की त्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे, ते पण फिरवून घेऊया. फिरवून झालं की त्यामध्ये एक अर्धा चमचाभर धनेची पावडर टाकायची आहे आपल्याला आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ आणि तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आणि अर्धा एक अर्धा चमचा इथे हळद टाकलेली आहे. तर सर्व मिक्स करून घेऊया. टोमॅटो आणि कांदा छान शिजल्यानंतर आपल्याला त्यामध्ये बटाटा आणि फ्लावर बारीक करून घेतलेला आहे, ते तेलात टाकून घेऊया. सर्व तेलात टाकून झाले की आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर कच्चा बटाटा आहे हा, कच्चेच बटाटे आणि फ्लावरचे बारीक काप करून घेतलेले आहेत. तर यामध्ये थोडीशी एक कसुरी मेथी टाकलेली आहे आणि बारीक चिरलेला कोथिंबीर, सर्व मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला मस्त असा कलर पण आलेला आहे आपण फिरवल्यानंतर. सर्व फिरवून झालं की ते अर्धा ग्लास आपल्याला पाणी ओतायचं आहे. पाणी ओतल्यानंतर एक आठ ते दहा मिनिट आपण इथं झाकण लावून ठेवणार आहोत. झाकण लावून घेऊया. तर दहा मिनिट इथे झालेले आहे, झाकण काढून घेऊ. तर तुम्ही बघू शकता इथं आपलं थोडंसंच पाणी राहिलेलं आहे. तर अजून एक दोन तीन मिनिट आपण झाकण लावून ठेवूया आणि पूर्ण पाणी आटवून घेऊ आपण आता यामधले. तर इथे आपल्या बटाट्यामधले सर्व पाणी आटत आलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि मस्त इथं आपलं भाजी पण तयार झालेली आहे फ्लावर बटाट्याची सुकी. मुलांच्या शाळेच्या डब्यासाठी पण मस्त लागते ही भाजी, मुलं अगदी आवडीने खातात पिवळा बटाटा म्हणलं की. बनवून बघा, कमी वेळेत होते ही भाजी, जास्त कोणते मसाले पण घातलेले नाहीत, कमी साहित्यामध्ये आपण बनवून घेतलेला आहे.
काढून घेऊया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, बनवून बघा बटाटा फ्लावर मिक्स भाजी. धन्यवाद.